महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचे मंदिर भिवंडी तालुक्यातील वाड्या रस्त्यावरील निसर्गरम्य अशा मराडेपाडा या ठिकाणी हे भव्य दिव्य मंदिर उभारण्यात आले आहे. शुभ सकाळ मित्रांनो.
तुम्हा सर्वांचे परत एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. तर आता सकाळचे वाजले आहेत नऊ. तर आम्ही चाललो आहे आता महाराष्ट्राचे आराध्य रहिवासी छत्रपती शिवाजी महाराज यांचे मंदिर बघायला भिवंडीला, तालुका भिवंडी येथे. तर आम्ही निघालो आहे आठ वाजता, आता पोचलो नऊ वाजतापर्यंत पोचतो आम्ही पाच दहा मिनिटात तिकडे.
हे मंदिर तालुका भिवंडी येथे वसले असून येथे येण्यासाठी सध्या तरी तुम्हाला प्रायव्हेट गाडी करूनच यावे लागेल, कल्याणहून यायचे असेल तर. तरीसुद्धा ज्यांना हे मंदिर बघायचे आहे पण जाता येत नाही अशा शिवप्रेमींसाठी मी तुम्हाला या मंदिराचे दर्शन घडवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. इथे तुम्हाला डावीकडे वळावे लागेल, जिथे तुम्हाला हा बोर्ड दिसतो आहे. इथून आत गेल्यावरती मोहाचा पाडा लागतो, तेथून थोड्याच अंतरावरती मंदिर येते. हे भगवे झेंडे दिसायला लागले आणि मंदिर जवळ आल्याचे आपले समजते. मंदिराचे कळस दिसला आणि मंदिरात जाण्याची ओढ जास्तच वाढत गेली. आपल्या राजांचे मंदिर हा विचारच आपल्याला सर्व काही सांगून जातो. इथे तुम्ही स्वतःची प्रायव्हेट गाडी आणून तुम्ही इथे पार्किंग करू शकता. पार्किंगला खूप जागा आहे. इथे असे चप्पल स्टँड ठेवले आहे. मंदिरात जाण्या अगोदर चप्पल काढावी. मंदिराच्या बाहेर हा असा प्रवेशद्वार आपणास बघायला मिळतो. या प्रवेशद्वाराला बघून आपणास रायगडाची आठवण जरूर येते, कारण रायगडावरती सुद्धा असाच प्रवेशद्वार आहे. प्रवेशद्वाराबाहेर मावळे उभे आहेत, हत्ती यांच्या प्रतिकृती हुबेहूब वाटतात.
शुभ सकाळ मित्रांनो. तर महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचे नाव घेतले का आपल्याला आठवतात ते गड आणि किल्ले. तर आज आपण गड आणि किल्ले न करता पण महाराष्ट्रातले पहिला पहिले मंदिर जे वसलेले आहे तालुका भिवंडी येथे.
भिवंडी, मराठेपाडा, मराडेपाडा.
तर छत्रपती शिवाजी महाराजांचे मंदिर आपल्या महाराष्ट्रात पहिल्यांदाच इथे तालुका भिवंडीमध्ये चालू झालेलं आहे. एक महिना झाला. तर आज मी इथे तुम्हाला हे मंदिर दाखवण्यासाठी आलो आहे कृष्ण मानेबरोबर. तर हे मंदिर वसलेले आहे अडीच एकरमध्ये. एक एकरमध्ये मंदिर आहे आणि बाकीच्या दीड एकरमध्ये त्यांनी उद्यान आणि इतर
सोयी आणि गुरुकुल आणि पार्किंगची सोय केली आहे. मंदिरात प्रवेश करताच मन प्रफुल्लित झाले. जसा विचार केला होता की मंदिर असे असेल त्याच्यापेक्षा खूपच खूप सुंदर असे मंदिर आपल्याला बघायला मिळाले. मंदिराच्या बाजूचा परिसर नंतर बघूया. पत्र प्रथम आपल्या राजांचे दर्शन घेऊया. चला तर मग घेऊया आपल्या महाराजांचे दर्शन. मंदिरामध्ये सहा पॉईंट पाच फूट उंचीची काळ्या पाषाणात कोरलेली महाराजांची मूर्ती आहे. मन मंदिराचे सभामंडपाचे नक्षीकाम म्हणा की त्याचे रंगरूप म्हणा, हे फारच विलक्षण अद्भुत होते एकदम. सकाळचे साडेनऊ वाजले होते, पण मंदिरात शिवरायांच्या मावळ्यांनी मंदिर भरले होते. डावीकडे तुळजाभवानी मातेचे मंदिर आहे. मनोभावे हात जोडले व उजवीकडे उजवीकडे जिजाऊ मातेंच्या चरण स्पर्श करून पुढे झालो.
मंदिराच्या आतून बघितले असता प्रवेशद्वाराला बाहेरून जसे रूप दिले आहे तसेच आतूनसुद्धा ते तसेच आहे. भिवंडी तालुक्यातील मराडेपाडा गावात महाराजांचे हे मंदिर उभारले गेले आहे. शिवप्रतिष्ठानचे अध्यक्ष राजू चौधरी यांनी ही संकल्पना पुढे आणली आणि ती त्यांनी प्रत्यक्षात उतरवली. कुणाला इथे जर मंदिरात यायचेच असेल तर भिवंडीवरून धोंडा वड वडवली आणि तेथून मरा मराडेपाडा.
छत्रपती शिवाजी महाराजांचे जीवनावरचे काही इथे फोटो लावले आहेत.
प्रत्येकजण छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करतात, मिरवणूक काढतात, परंतु आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीपुरते मर्यादित न राहता काहीतरी वेगळे करण्याच्या दृष्टिकोनातून त्यांचा त्यांनी हा संकल्प आल आणला आणि त्यानंतर हे मंदिर उभारण्याचे ठरवले. त्यासाठी त्यांनी शिवक्रांती प्रतिष्ठान या संस्थेच्या मार्फत जागा खरेदी केली. तसेच स्थानिक लोकांनी देखील यासाठी भरपूर मदत केली. या इथे मराठ्यांनी वापरलेली शस्त्रे आपणास बघायला मिळतील. त्यात तलवारी, खंजिरे, भाले, परशु, चिलखते इत्यादी वाक आणि वाघनखे इत्यादी आपल्याला शस्त्रे आपणास बघायला मिळतात. प्रवेशद्वाराच लिहिले आहे की शक्तिपीठ. शिवाजी महाराजांचे हे मंदिर सर्वांसाठी एक शक्तिपीठ म्हणून आपल्याबरोबर राहील. आप शिवाजी महाराजांचे जीवन कसे होते हे प्रत्येकाने आपल्याला पुढच्या पिढीला समजावले पाहिजे, गड किल्ले फिरवले पाहिजेत. महाराजांनी एकाच वेळेस मुघल, आदिलशाही, निजामशाहीशी कसा निकराने मुकाबला केला. त्या काळी महाराष्ट्रातल्या जनतेला या जुलमी राजकर्त्यांच्या त्रासातून वाचवण्यासाठी हिंदवी स्वराज्य स्थापन केले आणि शत्रूला सळो की पळो करून सोडले. आजच्या तरुण पिढीला शिवाजी महाराज काय होते हे कळले पाहिजे. इथे मी तुम्हाला हे सर्व दाखवण्याचा उद्देश एवढाच आहे की बहुतेक सर्वांनाच मंदिर बघायचे आहे, पण त्यांना ते शक्य होत नाही. त्यासाठी तुम्हा सर्वांना घर बसल्या हे मंदिर बघायला मिळाले मिळावे या यासाठी मी हे मंदिर तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. मंदिर बघून तुम्हाला जावेसे जर वाटले तर नक्की मंदिराला भेट द्या. राज्याभिषेक सोहळा चे सुंदर असं चित्र येते. छत्रपती संभाजी महाराज. तर या इथे एक दालन आहे, तिथे तुम्हाला महाराजांचे फोटो फ्रेम, मूर्त्या आणि इतर वस्तू तुम्हाला बघायला मिळतील. ते खरेदी विक्रीसाठी आहे.
मंदिराचा खालचा परिसर फिरल्यावर आता जाऊया या तटबंदीवर. या तटबंदीवरून दिसणारा वरतून भव्य दिव्य असे मंदिर अजूनच खूप सुंदर दिसते.
बाबा गरम म्हणजे जाम गरम वेड्या चालू नाही. आणि पोरं आहेत आपली गावची.
या तटबंदीवर चार आपल्याला बुरुज भेटतात. भक्कम अजून ब-, बुरुज बांधलेले आहेत ते दगडी पाषाणाने.
शिवाजी महाराजांचे हे मंदिर हे किल्ल्याच्या आकारात त्यांनी त्यांना रूप दिलेलं आहे, किल्ल्याचे रूप दिलं आहे. मध्ये मंदिर आणि चार साईडला तुम्ही आल्यावरती बघाल की तिथे किल्ल्यावरती आल्याचा पण भास होतो. ही छप्पन फूट आहे आणि हा जो प्रवेशद्वार आहे तो छत्तीस फुटी उंच आहे.
चला तर मग कधी येत आहे महाराजांच्या दर्शनाला? इथे बा दर्शन घेऊन झाल्यावरती बाहेर इथे तुम्हाला खायचे साईज स्टॉल्स मिळतील. कोल्ड्रिंक्स आहे, लिंबू सरबत आहे, ते तुम्ही घेऊ शकता.
तर अशा प्रकारे आम्ही आता कल्याणला आलो आहे. तर शिवाजी महाराजांचं मंदिर आम्ही आता भिवंडीवरून बघून आलो. ते सुंदर मंदिर मला या कृष्णा मानेमुळे बघायला मिळालं, त्याचे मी परत एकदा आभार मानतो. तर तुम्ही कोणाला जायचं असेल मंदिरात तर तुम्ही अवश्य जा. खूप सुंदर मंदिर आहे आणि बघायलाच पाहिजे आणि गेलंच पाहिजे.